महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा आदर्श राज्यातील इतर पत्रकार संघांनी घ्यावा, राज्यमंत्री दत्तात्रय भरणे. इंदापूर येथील ही मॅरेथॉनमध्ये राज्यमंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री दत्तात्रय भरणे मामा धावले. तालुक्यातील वेगवेगळ्या भागातून 5000 स्पर्धकांनी घेतला यशस्वी सहभाग. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ इंदापूर तालुका यांनी आयोजित केलेल्या ई मॅरेथॉनमध्ये तालुक्यातील 5000 युवकांना आपापल्या भागामध्ये सहभाग यशस्वी घेता आला. आपले आरोग्य, सामाजिक जाण व समाजोपयोगी काम पत्रकार संघाच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यामध्ये अविरत सुरू आहे. याच कार्याचा आदर्श राज्यातील इतर पत्रकार संघांनी घ्यावा, असे आवाहन सार्वजनिक बांधकाम पशुसंवर्धन राज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांनी केले. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ इंदापूर तालुका शहर ग्रामीण मराठी पत्रकार संघ तसेच पुणे येथील शिवाय DA सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने ई मॅरेथॉन आयोजित केलेल्या स्पर्धेचे उद्घाटन सार्वजनिक बांधकाम पशुसंवर्धन दुग्धविकास राज्यमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या हस्ते 15 नोव्हेंबर रोजी इंदापूर तालुका क्रीडा संकुलमध्ये करण्यात आले. यावेळी राज्यमंत्री दत्तात्रय भरणे मामा यांनी मार्गदर्शन करत होते. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे इंदापूर तालुका अध्यक्ष नीलकंठ मोहिते, शिवसेनेचे इंदापूर तालुका प्रमुख नितीन शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका कार्याध्यक्ष अतुल झगडे, इंदापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण सारंगकर, पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष वीरसिंह भैया रणसिंग, तालुका क्रीडा अधिकारी महेश चावले, शिवाय ID संस्थेचे संचालक प्रवीण जाधव, पत्रकार संघाचे मार्गदर्शक मधुकर गलांडे, मुख्य सचिव सागर शिंदे, कार्याध्यक्ष जावेद मुलानी, उपाध्यक्ष संदीप सुतार, जिल्हा संपर्क प्रमुख महेश स्वामी, पुणे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सोमनाथ ढोले, तालुका संघटक भीमराव आरडे, उदयसिंग जाधव देशमुख, शिवकुमार गुणवरे, रामदास पवार, लक्ष्मण सांगवे, बाळासाहेब कवळे, भीमसेन उबाळे, प्रेस फोटोग्राफर अक्षय आरडे, तसेच पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे संजय सोनवणे, शिवसेना इंदापूर शहर प्रमुख महादेव सोमवंशी, माथाडी कामगार सेनेचे दुर्वास हिवाळे, क्रीडा शिक्षक संघटनेचे अध्यक्ष शरद झोळ, कुस्ती कोच मारुती मारकड, शिवधर्म फाउंडेशनचे अण्णासाहेब काटे, बाळासाहेब ढवळे, दत्तात्रय व्यवहारे, विनायक वाघमारे, ॲडव्होकेट आशुतोष भोसले, अरबाज शेख, भाऊराव झेंडे, प्राध्यापक सुनील मोहिते यांच्यासह जिल्हा पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर खेळणारे खेळाडू, युवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना राज्यमंत्री भरणे म्हणाले की, सामाजिक जाणीवेतून समाजाच्या उन्नतीसाठी पत्रकार हा सातत्याने जागृत असतो, आपल्या लेखणीतून वाचा फोडत असतो. हे काम करत असतानाच इंदापूर तालुक्यामध्ये पत्रकार संघाने संचारबंदी लॉकडाऊन असताना 13,000 कुटुंबांना आधार देण्याची भूमिका घेतली. तर तालुक्यातील 22 गावांमध्ये 22,000 फळझाडांची लागवड उपक्रम सुरू ठेवला. ई मॅरेथॉनच्या माध्यमातून तालुक्यातील कोणत्याही युवक युवतींना तसेच शेतकऱ्यांना आपल्या भागात ज्या ठिकाणी धावायचे आहे, चालायचे आहे त्यांना अत्यंत चांगली संधी या मॅरेथॉनच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली आहे. तर ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये व्यायामाची आवड निर्माण करून देण्याची भूमिका पत्रकार संघाच्या माध्यमातून पार पाडत असल्याचा आनंद मनस्वी वाटत आहे, असे गौरवोद्गार राज्यमंत्री भरणे यांनी काढले. आगामी काळात महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाने जो सामाजिक उपक्रमाचा ध्यास घेतला आहे यासाठी सर्वतोपरी मदत केली जाईल, अशी ग्वाही राज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. यावेळी पुणे येथील CYD या सामाजिक संस्थेचे संचालक प्रवीण जाधव, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे इंदापूर तालुका अध्यक्ष नीलकंठ मोहिते यांनी मनोगत व्यक्त केले व सूत्रसंचालन सुनील मोहिते यांनी केले, तर आभार सोमनाथ ढोले यांनी मानले.
पत्रकार संघाने घेतला, त्याचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका आदरणीय शर्मिला वहिनी पवार यांच्या शुभ हस्ते आपण तो कार्यक्रम, त्या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. निश्चित प्रकारे तोही कार्यक्रम तालुक्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पर्यावरण शेवटी झाडं ही लावली पाहिजे, झाडं लावली पाहिजे, झाडं जगली पाहिजे, या उक्तीप्रमाणे हा कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. तोही कार्यक्रम खूप त्याचं जेवढी स्तुती किंवा ज्या त्याचं तेवढे जेवढे आभार आहे सगळ्या संघाचे मानव तेवढे निश्चित प्रकारे थोडेच असेच कार्यक्रम संघाने भविष्यामध्ये सुद्धा घ्यावेत. पुन्हा एकदा ही मॅरेथॉन स्पर्धा जे जे खेळाडू या स्पर्धेमध्ये आता सहभागी झाले त्या सर्वांचं अभिनंदन करतो. सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे सुद्धा मी अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आज मी ई मॅरेथॉनच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आम्हाला सगळ्यांना इथं बोलल्याबद्दल संघाच्या आणि त्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या ई मॅरेथॉन स्पर्धेला मी मनापासून एक शासनाचा प्रतिनिधी या नात्यानं, या तालुक्याचा आमदार या नात्यानं मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. इंदापूरमध्ये महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आणि CYDA संस्थेच्या वतीनं ई मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती. मी निश्चित प्रकारे या दोन्ही संस्थांचे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे आमचे अध्यक्ष, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे त्यांचे आभार मानतो की कोरोनाचं हे संकट आणि या संकटाकाळी कुठेतरी आपलं एक मन आनंदी राहिलं पाहिजे, आपल्या सगळ्यांचा उत्साह वाढला पाहिजे, या उमेदीनं ही स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये तालुक्यामध्ये अनेक खेळाडूंनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. साधारणतः 5,500 त्यामध्ये स्पर्धक त्यामध्ये उतरले होते. आणि मला एक आनंद आहे की ज्या तालुक्यामधील आमचे युवक खेळाडू जे देशासाठी खेळतात, राज्यासाठी खेळतात, त्या सर्वांना एकत्र बोलवून आज त्यांचा प्राथमिक स्वरूपामध्ये सर्वांचा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं त्या सर्वांचा सत्कार केला आणि त्यांना निश्चित प्रकारे त्यामुळं त्यांचाही एक आनंद द्विगुणित झाला. शेवटी त्यांना पण वाटतं की कुणीतरी आपलं आपण एवढं देशाच्या लेवलला खेळतो, राज्याच्या लेवलला खेळतो, आपल्या घरच्या माणसाने कुठं तर पाठीवरती थाप दिली पाहिजे या उद्देशानं आज हे सर्व खेळाडू इथं हजर होते. निश्चित प्रकारे त्या सर्वांचं आम्ही सगळ्यांनी अभिनंदन केलेलं आहे. आणि ई मॅरेथॉनच्या वतीनं निश्चित प्रकारे एक प्रत्येकालाच, प्रत्येक नागरिकाला यामधून एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा ही निर्माण होते आणि ऊर्जा निर्माण होणार आहे. मराठी पत्रकार संघाचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की यांनी अनेक जे इंदापूर तालुक्यामध्ये, राज्यामध्ये ज्या ज्यावेळेस संकट आली त्या संकटाच्या काळी कोरोनाचं संकट असेल, अतिवृष्टीचं संकट असेल, चक्रीवादळ सरकार असेल, संकट असेल, या टायमाला या पत्रकार संघाच्या वतीनं खूप मोठी मदत या तालुक्याला झालेली आहे. त्या सर्वच पदाधिकाऱ्यांचं मी त्यांच्या सर्वांचंच मी नावं कोणाची आज मुद्दामून घेत नाही, कारण का सगळेच म्हणजे ज्यांचा प्रत्येकजण, प्रत्येक बारीक छोटा माणूस, पत्रकार संघात छोटा कार्यकर्ता पण अभिनंदनास पात्र आहे. त्यामुळे सगळ्यांचं पुन्हा एकदा त्या सगळ्यांचे अभिनंदन करतो आणि निश्चित प्रकारे त्यांचा आदर्श हे सर्व राज्यातल्या सर्व संघाच्या पत्रकार संघाने घेतला तर निश्चित प्रकारे त्याला खूप त्याचा निश्चित आदर्श घ्यावा अशी विनंती आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी करतो. आणि पुन्हा एकदा ही स्पर्धा या तालुक्यामध्ये होते आणि मी एवढं सांगेल की पत्रकार संघाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना असेच तुम्ही अनेक कार्यक्रम उपक्रम राबवा. एक तालुक्याचा लोकप्रतिनिधी, तुमच्या सगळ्यांचा एक सहकारी, तुमचा एक छोटा भाऊ मोठा भाऊ या नात्यानं तुम्हाला जिथं जिथं माझी गरज पडेल, सहकार्य लागेल, तिथं तिथं निश्चित प्रकारे आम्ही सहकार्य.